नमस्कार मित्रांनो, New GK Guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पशुसंवर्धन विभाग भरती संबंधित संभाव्य प्रश्नपत्रिका भाग 2 विषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सुद्धा मी 25 प्रश्न घेतले आहेत आणि हेच प्रश्न किंवा अशाच प्रकारचे प्रश्न हे विचारले जाऊ शकतात, त्यासाठी हे व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. त्याआधी मित्रांनो, मागील मी जे 25 प्रश्न टाकले होते त्यामध्ये एक प्रश्न काही विद्यार्थ्यांना चुकीचा वाटला, तो म्हणजे उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात यांच्या सेवानिवृत्तीचे जे वय आहे ते 62 असायला हवे होते. तर मित्रांनो, त्यासाठी मी त्यांना एक सांगू इच्छितो की 104 या घटना दुरुस्तीच्या तरतुदीनुसार जे उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात यांचे वय 62 वरून 65 करण्यात आले होते. तर मित्रांनो, तुम्ही जर गुगल किंवा इतर कुठं माहिती सर्च करत असाल तर तिथं अगोदर बघा ती माहिती ओल्ड आहे किंवा नवीन आहे, कारण की ओल्ड माहितीनुसार 62 तुम्हाला आन्सर दिसेल आणि नवीन माहितीनुसार 65 आन्सर हे दिसणार नाही. त्यासाठी तुम्ही गुगलवर सर्च करू शकता की नवीन नियमानुसार किंवा नवीन तरतुदीनुसार उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात यांचे वय किती, तर तिथं तुम्हाला नक्कीच आन्सर 65 हे दिसेल. तर मित्रांनो, अगोदर उच्च न्यायालयाचे 62 होते, म्हणजे जे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात यांचे 62 होते आणि सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात यांचे 65 होते. पण त्यानंतर 104च्या या घटना दुरुस्तीच्या जे तरतूद झाली होती त्यामध्ये दोघांचे वय आता 65 करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, उच्च न्यायालय असो किंवा सर्वोच्च न्यायालय यांचे जे न्यायाधीश असतात यांची सेवानिवृत्तीचे वय हे 65 असतं. तर मित्रांनो, नक्कीच तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल. चला मग आपण संभाव्य प्रश्नपत्रिकेला सुरू करूया. पहिला प्रश्न मित्रांनो, भारतात पशुगणना दर टिंबटिंब वर्षांनी केली जाते. बघा मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न पशुसंवर्धन या विभागात ज्या भरती झाल्या त्यामध्ये विचारला गेलेला आहे. भारतात पशुगणना दर टिंबटिंब वर्षांनी होते, तर याचे आन्सर आहे 5. भारतात पशुगणना ही 5 वर्षांनी होते. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी उपसर्ग साधित शब्द कोणता आहे? कुमारी, अंदाज, प्रभाकर, आजीव. तर खालील उपसर्ग जो शब्द आहे तो कोणता आहे? तर यामध्ये आहे आजीव. आजीव हा उपसर्ग शब्द आहे. तसेच पुढे दिले बघा मित्रांनो, बुद्धिमत्ता चाचणीवरील हा प्रश्न आहे. अशा प्रकारचा सुद्धा तुम्हाला प्रश्न परीक्षेत येऊ शकतो. बघा दिलंय की कुंभार चाक म्हणजे कुंभार काय बनवतो, तिथं कुंभार चाक दिलंय आणि लेखक प्रश्नचिन्ह दिलंय. खाली पर्याय दिलेत कुचला, तसे पेन, स्क्रूड्रायव्हर, वस्तारा.
तर बघा इथं दिलं आहे की कुंभार, खाली स्पष्टीकरणसुद्धा दिले, कुंभार चाकाच्या साहाय्याने मडके बनवितो, म्हणून तो कुंभार हे जे चाक आहे हे कुंभारच्या संबंधित आहे. त्याचप्रमाणे लेखक पेनाच्या साहाय्याने कथा लिहितो, तर मग लेखक पेन. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही आन्सर देऊ शकता आणि अशा प्रकारचा प्रश्नसुद्धा तुम्हाला येऊ शकतो. त्यासाठी लेखक याचे आन्सर आहे 2 नंबर म्हणजे पेन. पुढील प्रश्न आहे, गायीची गाभण काळ टिंबटिंब दिवसाचा असतो. गायीचा जो गाभण काळ असतो तो टिंबटिंब दिवसाचा असतो. हा सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर याचा आन्सर आहे 280. गायच्या गाभण काळ हा 280 दिवसाचा असतो. बघा मित्रांनो, कधी कधी तुम्हाला 280 ऐवजी 285 सुद्धा विचारला जाऊ शकतो, कारण की खूप काही विद्यार्थी म्हणजे खूप काही परीक्षांमध्ये 285 त्याचे आन्सर देण्यात आलं होतं. जर तुम्हाला 280 हा पर्याय दिला असेल तर त्याचे आन्सर 280 असेल आणि 285 जर पर्याय दिला असेल तर त्याचे आन्सर 285 असेल. तर मित्रांनो पुढील प्रश्न आहे, राज्य विधानमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचे अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर याचा आन्सर आहे राज्यपाल. राज्य विधानमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार हा राज्यपाल याला असतो. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 6वा. A word used as the name of a person, a thing or a place is called dash dash. तर मित्रांनो इथं व्याख्या विचारलेली आहे की आपण जसं नामाची तो व्याख्या तुम्हाला माहिती असेल, इथं नामाची व्याख्या दिलेली आहे आणि याचे आन्सर आहे अ नाऊन. ते तिथे लिहिलं आहे बघा, एखाद्या व्यक्तीचे नाव किंवा एखाद्या ठिकाणाचे नाव, आपण म्हणतो ना नामाची व्याख्यामध्ये एखाद्या ठिकाणाला किंवा एखाद्या व्यक्तीला जे ठेवलेलं नाव असतं त्याला आपण नाम असे म्हणतो. तर ते इथं विचारलेलं आहे की इंग्लिशमध्ये दिलेलं आहे की a word use as the name of a person, a thing or a place is called a noun. त्याच्या नाऊनची व्याख्या आहे, त्याच्या आन्सर आहे अ नाऊन. तर पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7वा. बघा मित्रांनो, मध्ये मध्ये मी तुम्हाला काही प्रश्न कमेंट्स करायला लावतो, म्हणजे काही प्रश्नांचे आन्सर जे असतात ते तुम्हाला मी कमेंट्स करायला लावतो. तर नक्की त्या प्रश्नाचे आन्सर देण्याचा प्रयत्न हा करायचा आहे, जेणेकरून तुमचा किती अभ्यास झाला आहे हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. आणि मित्रांनो हे जे यांचे जे आन्सर आहे, योग्य आन्सर, हे तुम्हाला मी सगळ्यात शेवटी म्हणजे जशी एक्झाम जवळ येईल किंवा भरपूर व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला जेवढे मी तुम्हाला कमेंटद्वारे जे प्रश्नांचे आन्सर विचारलेले आहेत त्याचे आन्सर मी तुम्हाला नक्कीच सांगेल, जेणेकरून तुम्ही तुमचा डाऊट क्लिअर हा करू शकतात. तर मित्रांनो प्रश्न दिला आहे महाराष्ट्रातील कायदेमंडळ कशा प्रकारचे असते आणि खाली दिले बघा टिंब म्हणजे महाराष्ट्रातील कायदेमंडळ टिंबटिंब दिले हे म्हणजे कशा प्रकारचे असते. तर खाली 4 पर्याय दिले, त्यापैकी तुम्हाला योग्य जे आन्सर आहे त्या आन्सरचे कमेंट्स करायचे, तर लवकरात लवकर नक्कीच कमेंट्स करा. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8वा, पंत्या या शब्दाचे वचन ओळखा. बघा मित्रांनो, हा पंत्या, अगदी सोपे पद्धतीने तुम्ही आन्सर देऊ शकता. पण त्या म्हणजे अनेकवचन, त्या आल्या म्हणजे अनेकवचन, त्याचे आन्सर आहे अनेकवचन. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9वा, भिवपुरी हे जलविद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय दिलेत रायगड, सिंधुदुर्ग, औरंगाबाद, सातारा. तर याचे आन्सर आहे रायगड. भिवपुरी हे जलविद्युत केंद्र रायगड या जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न 10वा. बघा मित्रांनो, हा परत एकदा आपण कुंभारच्या बघितला म्हणजे बुद्धिमत्ता चाचणीवरील प्रश्न आपण बघितला, कुंभारचा दिलेला होता कुंभार. त्याच प्रकारचा हा सेम प्रश्न आहे. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला कन्फ्यूज करू शकतात. बघा इथे दिले महाराष्ट्र मुंबई, म्हणजे सोप्या पद्धतीने पाहायला गेलो तर महाराष्ट्राची राजधानी मुंबई, तर ओरिसाची कोणती? तर बघा इथे दिलं आहे महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, तर ओरिसाची राजधानी भुवनेश्वर. तर तुम्हाला मी स्पष्टीकरणसुद्धा खाली दिलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही आन्सर देऊ शकतात. असे जर क्वेश्चन आले तर तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने त्याचे आन्सर हे देता येईल. पुढील प्रश्न आहे शोकदर्शक केवळ प्रयोगी अव्यय ओळखा. बघा मित्रांनो, मराठी व्याकरणामध्ये एक विशेष गोष्ट अशी असते की जे नावं असतात केवळ प्रयोगी, शोकदर्शक केवळ प्रयोगी, यामध्ये जे नावांमध्ये त्यांचे आन्सर असतात. कारण की बघा इथे दिलं आहे शोकदर्शक. शोकदर्शक म्हणजे कुठेतरी वाईट घटना झाली असेल, वाईट प्रसंग असेल, तिथे आपण शोकदर्शक वाक्याचा उपयोग करत असतो. तर खाली दिलेल्या पर्यायांपैकी योग्य जे आन्सर आहे ते म्हणजे बघा चौथं, अरे अरे फार वाईट झाले हे, तर हे शोकदर्शक वाक्य आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आन्सर निघाला, अरे अरे फार वाईट झाले हे, आपण शोक व्यक्त करत आहे. तर अशा पद्धतीने याचे आन्सर आहे चौथं. पुढील प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त शेळ्यांची संख्या टिंबटिंब राज्यात आहे. बघा महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आणि बिहार. तर याचे आन्सर आहे राजस्थान. राजस्थान या राज्यात म्हणजे भारतात सर्वात जास्त शेळ्यांची संख्या ही राजस्थान या राज्यात आहे. त्याचे आन्सर आहे तिसरं. पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 13वा, अलिबाग हे कोणत्या जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आहे? तर याचे आन्सर आहे रायगड. अलिबाग हे रायगड या जिल्ह्यात आहे, म्हणून अलिबाग हे रायगड या जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आहे. पुढील प्रश्न आहे, देवी हा रोग टिंबटिंबपासून होतो. बघा मित्रांनो, हा प्रश्नसुद्धा बहुतेक एक्झाममध्ये विचारला गेला आहे की देवी हा रोग टिंबटिंबमुळे होतो. तर देवी हा रोग विषाणूमुळे होतो. त्याचे आन्सर आहे तिसरं. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी तत्सम शब्द ओळखा. तर पर्याय दिले आजन्म, चिमणी, भगवान आणि घास. तर याचे आन्सर आहे भगवान. तत्सम शब्द म्हणजे भगवान.
पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 16वा. आय हा शब्द VBV असा लिहिला तर इयर हा शब्द कसा लिहाल? बघा बुद्धिमत्ता चाचणीवरील परत हा प्रश्न आहे. तर यामध्ये बघा सुरुवातीला आपल्याला आय हा शब्द VBV असा या म्हणजे कशा पद्धतीने झालेला आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचे. तर मित्रांनो बघा E A B C D E, E हा 5 नंबर येतो. त्याच पद्धतीने शेवटून जर आपण पाहिलं म्हणजे झेडकडून पाहिलं तर V हा 5 नंबर येतो. V W X Y Z म्हणजे V हा शेवटून 5 नंबर येतो. त्याच पद्धतीने A B C डीकडून एकडून बघितलं तर ई हा 5 नंबर येतो, म्हणजे ईच्या व्यतिरिक्त V हा घेतलेला आहे. त्याच पद्धतीने बघा B 2 number येतो, वायसुद्धा शेवटून 2 नंबर येतो, तर वायच्या व्यतिरिक्त बी घेतला आहे, तर मग आयचं V B V अशा पद्धतीने झालं आहे. तर इयरचं आन्सर काय येईल? ई बघा ई परत 5 नंबर, तर त्याच पद्धतीने व्हीसुद्धा 5 नंबर, म्हणजे आन्सर तिसरं दिलं बघा VZI, तर याचे आन्सर असेल तिसरं. एच्या व्यतिरिक्त झेड घेतला आहे आणि आय आरच्या व्यतिरिक्त आय, तर अशा पद्धतीने याचे आन्सर असेल VZI. पुढील प्रश्न आहे, select the word which means incapable of being seen. बघा मित्रांनो इथं विचारलं आहे तुम्हाला की अर्थ म्हणजे जो अर्थ जुळणारा शब्द आहे तो तुम्हाला शोधायचा आहे आणि दिलेलं काय आहे, बघता म्हणजे जे बघता येत नाही असे काय असते, म्हणजे असे काय, असा प्रश्न आहे की जे बघता येत नाही असे काय. तर खाली पर्याय दिलेले आहेत. तर बघा मित्रांनो 4 नंबरचा जो पर्याय आहे इनविजिबल म्हणजे अदृश्य, आपल्याला ते बघता येत नाही, जे अदृश्य जे व्यक्ती असतं किंवा काय असेल ते आपल्याला बघता येत नाही. तर याचे आन्सर असेल चौथं. प्रश्न तर नीट वाचायचं आहे. प्रश्नामध्ये दिलेलं आहे की जे बघता येत नाहीत असे काय, तर मग अदृश्य जे असतं ते आपल्याला बघता येत नाही, त्याचे आन्सर आहे इनविजिबल. पुढील प्रश्न आहे 18वा, which a correct sentence of future perfect tense. तर भविष्यकाळातील वाक्य तुम्हाला ओळखायचे आहे. खाली 4 पर्याय दिलेले आहेत आणि त्यामधील योग्य आन्सर तुम्हाला शोधायचे आहे. तर बघा मित्रांनो 4 पर्यायांमधून बघा दिलं आहे the boy will has been gone, the boy has gone, तिसरा आहे they boy will has gone, the boy will have gone out. बघा मित्रांनो अशा प्रकारे 4 पर्याय दिलेले आहेत आणि याचे आन्सर आहे चौथं, the boy will have gone out म्हणजे मुलगा बाहेर गेला आहे. तर भविष्यकाळातील ते कंप्लीट झालेले म्हणजे भविष्यकाळात बाहेर गेलेला आहे म्हणजे तो चालू दिवसात गेलेला आहे. तर याचे आन्सर असेल चौथं, भविष्यकाळातील the boy will have gone out.
प्रश्न क्रमांक 19 बघूया. हा सुद्धा बुद्धिमत्ता चाचणीवरील प्रश्न आहे. राधाने एका स्पर्धा परीक्षेत 100 प्रश्न सोडवले, तर बरोबर उत्तरांसाठी 3 गुण दिले जातात आणि चुकीच्या उत्तरासाठी 2 गुण दिले जातात. तर 100 गुण मिळाले तर त्याच्या बरोबर उत्तराची संख्या किती? बघा मित्रांनो, फुल कन्फ्यूज करणारा हा प्रश्न आहे. याचे आन्सर द्यायला नक्कीच तुम्हाला टाईम लागला असता. जर याचे आन्सर कशा पद्धतीने काढायचे हे सुद्धा कन्फ्यूज होतील, कारण की बघा इथे विचारलं तसं आहे की राधाने एका स्पर्धा परीक्षेत 100 प्रश्न सोडवले, बरोबर उत्तरासाठी 3 गुण दिले जातात आणि चुकीच्या उत्तरासाठी 2 गुण, तर 100 गुण मिळाले तर त्याच्या बरोबर उत्तराची संख्या किती? बघा मित्रांनो, हा नक्की तुम्हाला कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे. त्यासाठी याचे आन्सर सुद्धा तुम्हाला कमेंट्स करायचे आणि नेक्स्ट जे व्हिडिओ असेल त्यामध्ये तुम्हाला या व्हिडिओचे मी स्पष्टीकरण म्हणजे या ज्या प्रश्नाचे याचे स्पष्टीकरण देईल की याचे आन्सर कशा पद्धतीने काढण्यात आलेलं आहे आणि ते तुम्हाला नक्कीच समजेल. चला पुढील प्रश्न बघूया 20. तसंच मित्रांनो नक्कीच या प्रश्नाचे म्हणजे हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि याचे आन्सर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला बुद्धिमत्ता चाचणीवरील जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचे तुमचा जो प्रयत्न असतो तो कशा पद्धतीचा असतो ते कळेल. पुढील प्रश्न आहे 20. घटक राज्यातील आणीबाणी ही संविधानाची कलम टिंबटिंबनुसार जाहीर करण्यात येते. बघा मित्रांनो, घटक राज्याची जी आणीबाणी असते ही संविधानाच्या कलम टिंबटिंबनुसार जाहीर करण्यात येते. तर याचे आन्सर आहे 360. तिसरं 21वा आहे, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता? त्याच्या असा आन्सर आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जातो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22वा, पुढीलपैकी राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? त्याच्यावरून उत्तर आहे 1953मध्ये. 23वा प्रश्न आहे English grammar, a soldier has no choice but. बघा मित्रांनो, विचारण्यात काय आलेलं आहे की एक सैनिक पण म्हणजे एक सैनिकाकडे कधी दुसरा पर्याय नसतो, म्हणजे एक सैनिकाकडे कधी दुसरा पर्याय नसतो. तर खाली 4 पर्याय दिले ते कधी, तर 4 पर्यायामध्ये योग्य आन्सर तुम्हाला शोधायचे आहे. तर योग्य आन्सर आहे दुसरं. बघा लिहिले to carry out his officer a orders, म्हणजे जो वरचा जो ऑफिसर असतो त्याच्या जो ऑफिसर असतो त्याच्या आदेशाची पूर्तता ही करावी लागते. म्हणजे जे सैनिक असतात यांना वरचे जे अधिकारी जे सांगतात त्याची आदेशाची पूर्तता ही करावीच लागते. तर अशा पद्धतीने त्याच्या आन्सर जुळेल मित्रांनो की एक सैनिकाकडे दुसरा पर्याय कधी नसतो, तर जेव्हा जे त्यांचे वरचे जे अधिकारी असतात ते काही ऑर्डर देतात, तर त्या ऑर्डर त्यांना करा म्हणजे त्या ऑर्डरींचे पालन त्यांना करावं लागतं. त्याच्या आन्सर आहे दुसरं, to carry out this हां sorry to carry out his officer orders. तर दुसरं. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24वा. बघा 24वा प्रश्न आहे, बुनर हे जात टिंबटिंब आहे. बुनर हे जात टिंबटिंब आहे. शेळीची, कोंबडीची, मेंढीची, गाईची. तर याचे आन्सर आहे मेंढीची. बुनर ही जात मेंढीची आहे. शेवटचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 25वा, ओरोस बुद्रुक हे कोणत्या जिल्ह्यात मुख्यालय आहे? ओरोस बुद्रुक हे कोणत्या जिल्ह्याचे मुख्यालय आहे? तर उत्तर आहे सिंधुदुर्ग. ओरोस बुद्रुक या नावाने जे मुख्यालय आहे ते सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आहे. तर अशा प्रकारे आपण 25 प्रश्न पाहिले. नक्कीच तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं असेल. तसेच परत तुम्हाला यामध्ये सुद्धा काही डाऊट वाटला तर नक्की तुम्ही कमेंट्स करत जा मित्रांनो, जेणेकरून तुमचा डाऊट क्लिअर हा मी करू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.